श्री स्वामी समर्थ. बाळा, रस्ता खराब लागला म्हणून मागं वळू नकोस. गती कमी कर आणि पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट चांगली असेल. परकं कोण आपलं कोण, आपणच आपलं जाणायचं असतं. आयुष्य जगताना मात्र मोकळ्या रस्त्यानं नेहमीच चालायचं असतं. लोक काय म्हणतात, पहिल्या दिवशी हसतील, तुमची चेष्टा करतील, पुन्हा पुढे जाऊन विसरून जातील. त्या लोकांचा तुम्ही विचार करायचा नाही आहे. तो विचार तिथल्या तिथे सोडून द्यायचा. एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. जर त्या वाईट आणि चुकीचं गोष्टी सांगत असतील, चुकीचं मार्गदर्शन करत असतील, जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत असतील, बरोबर सल्ला देत असतील तर तुम्ही ऐकू शकता. तुम्हाला जे करायचं आहे तेच करा, पण ते करण्याच्या गोष्टी सगळ्या अचूक आणि योग्य असायला हवेत. बाळांनो, हाव सोडली की मोह संपत असतो आणि मोह संपला की तुमचं दुःखही आपोआप संपत असतं. हा सगळा अपेक्षांचा खेळ असतो जो तुम्हाला निराश व्हायला भाग पाडत असतो. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा एक मेळ आहे, जे तुमच्या आयुष्याचं गणित अचूक घडवत असतं. आयुष्याला जी परिस्थितीमध्ये, जी आयुष्यामध्ये जी परिस्थितीला लागलेली नजर असते ते तुम्हाला तुमच्या कष्टाने काढायची आहे बाळा. कान भरणारी प्यादी डोक्यावर चढली की मोठ्या मनाचा राजा पण जाळ्यात कैद होऊन जातो. तसेच तुझ्या आयुष्याची काही गणितं आता विस्कळीत होऊ लागलेत, जे तुला अचूक सोडवले जात नाहीयेत. प्रत्येक मार्गावरती इतके संकट आहेत की त्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तुम्ही शोधत आहात, पण निश्चित मार्ग तुम्हाला सापडत नाहीये आणि अचूक मार्गदर्शन तुम्हाला घडत नाहीयेत. म्हणून तर तुमचे स्वामी आज स्वतः तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत बाळा. जगण्यामध्ये कितीतरी वेदना आहेत ज्या असह्य असतात, ज्या सहन होण्यापलीकडे असतात, जे तुझ्या जवळच्या लोकांनीच तुला दिलेल्या असतात. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, हाताचे पाची बोटं सारखी नसतात, तसं प्रत्येक माणसाचे विचार देखील सारखे असू शकत नाहीत. म्हणून स्वतः कुठल्या पायरीवर आहोत आणि स्वतःचे विचार काय आहेत हे आधी ओळखून आपण समोरच्याला ज्ञान द्यायचं, हे नेहमी लक्षात घे बाळा. कारण तुमच्या आयुष्यातल्या तुमच्या गोष्टी कितीतरी असतात ज्या तुमच्या अंतरात्म्याला माहिती असतात. भले तुम्ही ते जगापासून लपवून ठेवलं तरी स्वतःला आणि तुमच्या अंतरात्म्याला आणि परमेश्वराला नक्कीच माहिती आहेत. या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे ज्या घटनामधून तुम्ही जात आहात, ज्या परिस्थितीतून तुम्ही जात आहात आणि प्रत्येक आयुष्याच्या वळणावरती तुम्हाला असे कितीतरी अनुभव येतात जे तुम्हाला अपेक्षित सहकार्य करत नाहीत, असे लोक तुम्हाला साथही देत नाहीत आणि ते तुमची खिल्ली उडवतात आणि वेळ पडल्यानंतर तुम्हाला मदतीला कोणी येत नाही, पण तुमच्याकडून सगळे मदत करून घेतात आणि तुमच्याकडून त्यांचं काम पूर्ण करून घेतात. तुमच्या आराध्य देवतेवर, शक्तीवर नेहमी निसंकोचपणे भक्ती करा आणि विश्वास ठेवा. योग्य वेळी तुम्हाला ती शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. बाळांनो, जमत नाही आणि जमणार नाही यातच खरा संघर्ष असतो आणि त्यामध्येच नक्की विजय असतो. जर तुमचा विश्वास असला की स्वामी अस्तित्वात आहेत, पण ते तुम्हाला सगळीकडे जाणवतीलच. विचारांचं नातं घट्ट करा आणि त्यामध्ये मतभेदसुद्धा हसत हसत तुम्हाला स्वीकारता आला पाहिजे. त्यानंतरच तुम्हाला आयुष्याचं कोडं सुटणार आहे. बाळा, आयुष्यात नेहमी लक्षात घे, काही लोकांची मन जपण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता. असं केल्याने हा नाराज होईल, तसं केल्याने तो नाराज होईल. आपण कितीही लोकांची मन जपण्याचा प्रयत्न केला ना, पण आपलं मन समजून घेणारे या जगात कुणी नाही आहे. त्यामुळं एखाद्या वेळेस स्वतःसाठी जगून बघा, कुठंपर्यंत लोकांसाठी जगणार. त्यामुळं तुम्हाला परिस्थिती काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे, कोण आपला आहे आणि कोण परका आहे, कोणाला तुमची काळजी आहे, कोणाला तुमची आपुलकी आहे, हे तुम्हाला जाणून जाईल. आणि खोटी शपथ घालून माणसं मरत नसतात बाळा, मरतो तो त्यांच्यामधला विश्वास, आणि जिथे विश्वास संपतो तिथे सगळं काही संपत असतं. कारण बाळांनो, आपण हे विश्व आपल्या कष्टाने निर्माण केलेलं असतं आणि त्याच्यावरती दुसरं कोणी येऊन रेघोट्या ओढत असेल तर ते आपल्याला सहन होणारच नाही आहे. त्यामुळं बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, समर्थपणे समर्थ तुमच्या पाठीशी असताना तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये भीती करण्याची गरज नाही आहे. बाळा, आयुष्याची सुरुवात झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक वळणावरती तुम्हाला गुरु असतो आणि ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात. स्वामी म्हणतात, संयम ठेवा. आयुष्यामध्ये काही गोष्टी उशिराच भेटत असतात आणि योग्य गोष्टी योग्य वेळेतच मिळत असतात. वेळेपूर्वी काही मिळत नाही आणि वेळेनंतरही काही मिळत नाही. जरी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला अपयश आले तर घाबरून मुळीच जाऊ नका, कारण जसं किमती वस्तूंना सहज कुणी घेऊ शकत नाही, तसं तुमच्या विचारांचं आणि तुमच्या अनुभवाची जी दोरी आहे तिथंपर्यंत सहसा कोणाला पोहोचता येणार नाही आणि ते तुमचे गुण त्यांच्या आत्मसात त्यांनी करण्यापूर्वी त्यांना ते शक्य होणार नाही. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, या गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर तुमचे गुरु, तुमचे स्वामी तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांचे हे अनमोल उपदेश तुम्हाला आयुष्यभरासाठी सार्थ ठरणार आहेत. जर तुम्हाला ही दिव्य शक्ती आशीर्वाद द्यावी असं वाटत असेल तर आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी बाळांनो तुम्हाला या आयुष्याच्या मार्गावरती खूप परिश्रम घ्यावे लागतील आणि थोडा विश्वास ठेवावा लागेल आणि थोडा संयम ठेवावा लागेल. स्वामींसारखा सोबती तुम्हाला पुन्हा मिळणार नाही आणि ते तुमचे गुरु आहेत आणि या जगामध्ये स्वामी सेवक म्हणून तुम्ही जन्माला आला हे तुमचं भाग्य आहे. बाळांनो, चांगल्या लोकांची देव नेहमी परीक्षा घेत असतात, पण त्यांची साथ कधीच सोडत नसतात हे नेहमी लक्षात घ्या. माझ्या मुला, आपलं मन काही कारणाने ज्यावेळी अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहा, कुणाशी काही बोलू नकोस. अशा वेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचं नामस्मरण करायचं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत असताना सतत असतात आणि त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारणही माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळातच आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. आपल्या मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्या अगदी जवळ सहजगत्या मिळतात. खूप काही शिकायला मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला मार्ग आहे हे लक्षात घे. बाळा, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात घे. जर आयुष्यामध्ये सुखी, समाधानी आणि समृद्ध राहायचं असेल तर चुकांवर पांघरून घालत राहिलं की एके दिवशी चुका एवढ्या मोठ्या होतात की ते पांघरूनही तोकडं पडायला सुरुवात होते. एक गोष्ट नेहमी लक्षात घे आणि यानुसार आयुष्यामध्ये मार्ग चालत राहा. तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये स्वामींची तुम्हाला सोबत आहे हे नेहमी लक्षात ठेवा. तरी स्वामी निरंतर तुमच्या सोबत आहेत. बाळांनो, तुम्हाला अनेक प्रश्न असतील आणि त्याच्यावरती तुम्हाला आज उत्तर मिळणार आहे. आजपर्यंत तुम्ही खूप संयम ठेवलेला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला अगदी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहात.